कोपरगाव शहरामध्ये आज सकाळपासून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. बसस्थानक परिसरामध्ये जे गाळे होते ते गाळे या ठिकाणी पाडण्यात आलेले आहे. एक गिफ्ट शॉपही आहे, आपण या ठिकाणी पाहू शकतो. जे गिफ्ट मटेरियल आहे सामानासह या ठिकाणी नगरपालिकेने ते नगरपालिकेचे जेसीबीने सगळं दाबून टाकलेलं आहे. सगळं नवीन सामान आहे आणि या एका तरुणाने हे सगळं उभारलं होतं, त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्व जे दुकान होतं जसेच तसं होतं आणि डायरेक्ट या ठिकाणी कारवाई करण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान या व्यावसायिकाचं झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की जे लॉकरमध्ये जे सामान आहे ते देखील तसंच आहे. एक मोठं नुकसान या तरुणाचं झालेलं आहे. दादा, काय नाव आहे तुझं, काय सांगेल, काय घडलं आज या ठिकाणी?
<clears throat> माझं नाव अनिल बनसी रोकडे, मी राहणार मायगाव देशमुख. मी एक इंजिनियर आहे आणि मी माझा जॉब वगैरे नसल्या कारणाने मी हा छोटासा व्यवसाय चालू केला होता. या व्यवसायामध्ये मला सहा वर्ष झाले. सहा वर्षापासून मी छोटा करून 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 इथपर्यंत बिझनेस आणलेला आहे. तर आता नगरपालिकेने जी नोटीस दिली त्याच्यामध्ये फक्त शेड काढायचा एवढा उल्लेख झालेला होता, ब्रॅकेटमध्ये त्यांनी टाकून दिलेलं, माझं नाव सही सगळं त्याच्यावरती नोटीसवरती आहे. तर त्यांनी आज काढण्याचा निर्णय घेतला, तर मी त्यांना फक्त अर्धा तास मागितलं माझ्यासाठी का अर्धा तास द्या, मी सर्व काढून घेतो. पण त्यांनी डायरेक्ट जेसीबी लावून सर्व उद्ध्वस्त केलं. माझं सात ते आठ लाखाची मशिनरी वगैरे सर्व मोडून टाकले, फोडून टाकले, सगळे दिसतं इथं, सगळे दाबून टाकले त्यांनी, वडून घेतले, फोड तोडफोड केली. सर्व छोटा एक एक रुपया गोळा करून एवढा मोठा तयार दुकान तयार केलं मी, पण त्यांनी पूर्ण उद्ध्वस्त केलं. आता याला जबाबदार कोण आहे?
त्यांनी वेळ दिला असतं प्रशासनाने, ते तू सगळं हे दुकान वगैरे काढून घेतलं असतं का?
फक्त अर्धा तास, अर्धा तासामध्ये सर्व दुकान मोकळं केलं असतं मी. सर्व दुकान सात आठ मुलं लावून लगेच काढून घेतलं असतं. पण त्यांनी मला त्यांच्या पाया पडलोय, पण तरी अर्धा तास त्यांनी दिला नाही मला. लगेच जेसीबी लावून डायरेक्ट सर्व उद्ध्वस्त करून टाकले.
एकीकडे शासन आपण जर बघितलं तर स्वयंरोजगार देण्याच्या का कामाच्या निमित्ताने विविध योजना आणल्या जात आहे, परंतु एक दुसरीकडे आपण जर बघितलं तर शासनातील काही प्रशासनाच्या लोकांनी आज ज्या पद्धतीने कारवाई केली, कसं पाहतोय, काय सांगेल?
योजना वगैरे आणल्या, सर्व गोष्टी ठीक आहे, पण हे जे असे अतिक्रमण करताय, अतिक्रमण करा त्याला न ना म्हणजे माझे ना हरकत नाहीये, तुम्ही सर्व करा, पण मग आम्हाला जी नगरपालिका नोटीस देते त्याच्यात धडधडीत उल्लेख करते का शेड फक्त शेड काढायचं आहे, शेड काढून घ्या. आणि त्यांनी कर्मचाऱ्यांनी येऊन पण सांगितलं का तुम्ही शेड काढून घ्या फक्त. मी चार दिवस नोटीस भेटल्याच्या चार दिवसामध्ये मी शेड काढून घेतलं आणि आज डायरेक्ट त्यांनी जेसीबी लावून माझं पूर्ण दुकानच मोडून टाकले सर्व. माझं होल होलसेल प्लस रिटेल दोन्ही पण करतो मी. पूर्ण कोपरगाव तालुक्याला पूर्ण मटेरियल प्रोव्हाइड करतो. मोबाईल कव्हर झाले, कॉफी मग झाले, टी शर्ट झाले, सर्व गणपती देवीचे सर्व टी शर्ट वगैरे प्रिंटिंग करतो. आणि आज डायरेक्ट झिरो करून टाकले यांनी. मला सहा वर्षाची माझी मेहनत डायरेक्ट झिरो केलेली आहे.
साधारण किती नुकसान झालं आणि काय सांगेल?
सात ते आठ लाखाची माझी मशिनरी होते आणि चार पाच लाखाचा माझा माल होता, तर तो सर्व सर्व मटेरियल माझं अं, सर्व त्यांनी अशी परिस्थिती करून टाकली त्यांनी. माझे मोबाईलचं मटेरियल होतं, टी शर्टचं होतं, सर्व कंबाईनमध्ये करत होतो मी.
निश्चितच आपण जर बघितलं या ठिकाणी हे नवीन टी शर्ट आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, सगळे नवीन टी शर्ट आहे. प्रिंटिंगचा या अ, तरुणाचा व्यवसाय आहे, गिफ्ट शॉप या ठिकाणी आहे, परंतु मोठ्या प्रमाणात अ, नुकसान या ठिकाणी या तरुणाचा अ, प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. अ, मी इंजिनियर आहे, परंतु अनेक जॉब नसल्याने मी या, या ठिकाणी व्यवसाय उभा केला. सहा वर्षांपासून छोटासा व्यवसाय मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सहा वर्ष अ, नंतर जे आहे तर आज अशा पद्धतीने कारवाई झाल्याने मी उद्ध्वस्त झालो, अशा प्रकारची प्रतिक्रिया या तरुणाने दिलेली आहे. नेमकं नगरपालिका प्रशासनाने ज्यावेळेस नोटीस दिली त्यावेळेस फक्त अ, शेड काढण्याचा अ, शेड काढण्याच्या संदर्भात, पुढील शेड काढण्यासंदर्भातली नोटीस दिली होती. मात्र अचानकपणे या नगरपालिका प्रशासनाने हे सर्व अ, अतिक्रमण जे आहे ते पूर्ण काढण्यात आलेलं आहे आणि सर्व सामानासह या ठिकाणी शेड दाबण्यात आल्याने या तरुणाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन जावेद सय्यदसह मी मोबिन खान, my news, Kopargaon.